नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैतने त्याचं केबिन बाहेरून लॉक करायला सांगितलेलं असतं. कारण की जेव्हा कला त्याच्या केबिनमध्ये आलेली असते तेव्हा तो ऑलरेडी सुरेशला सेटिंग लावलेली असते की जेव्हा कला आतमध्ये येईल त्यावेळेस रूम बाहेरून लॉक करून जा, असं त्याने पूर्णपणे फिल्डिंग लावून ठेवलेली असते. त्या पद्धतीने कला केबिनमध्ये येते आणि विचारते, इथे कशाला बोलवलं आहे? अद्वैत म्हणतो, तू जे डिझायनिंगचं काम करत आहेस ना त्यावरतीच मला इन ब्रीफ डिस्कस करायचं आहे, जेणेकरून माझ्या ज्या काही सजेशन्स आहेत त्या तुला उपयोगी पडतील आणि आपलं डिझाईन खूप उत्तम होईल, त्यासाठी मी बोलवलं आहे. असं समजू नकोस की मी टाईमपास करण्यासाठी तुझ्यासोबत राहण्यासाठी तुला इथं बोलवलं आहे. असं म्हणल्यानंतर अद्वैत तिला म्हणतो. त्यानंतर कला म्हणते की हे बघ, एकतर माझं काम 100% करणं मला माहिती आहे आणि जे काही करते मी ते उत्तमच असतं, त्यामुळे माझा स्वतःवरती विश्वास आहे. तुझ्या सजेशन्सची आणि डिस्कशनची मला गरज सध्या तरी नाही आहे, असं म्हणून त्याच्याकडे रागाने बघून ती तिथून निघालेली असते. कारण तिलाही माहिती असतं की त्याला तिच्याजवळ राहायचं असतं, त्यामुळे हा सगळा घाट त्याने घातलेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की अद्वैतची कॅबिन बाहेरून लॉक असते, त्यामुळे कला बाहेर जाऊ शकत नाही आणि अद्वैत खूप आनंदी झालेला असतो. आता बाहेर तू जाऊन दाखव. या दोघांमध्ये खूपच छान अशी केमिस्ट्री आता आपल्याला पाहायला भेटणार आहे. कनेक्टेड राहा.